गाढवावरी विद्रूप मुंडन करुनी पीठिकापुरातून केले गंभीर तेथ वातावरण कळ तीव्र वेदनेची हृदयातून उठता श्रेष्ठ आई म्हणून तळमळती वेदनेने काळा काळा अपमृत्यूस अर्चिती काल अग्निशमन दत्तास इतर अनेक उपायास करती त्या करता कुटुंबीयजन श्रेष्ठी वर्मा स्नेहजन शर्मा कुटुंबियांचे जाण दिसती सारे चिंतामग्न दारुण पीडा श्रेष्ठीसी दिव्य मंगल त्या साधने स्पर्शिले श्रेष्ठी हृदय स्वस्थाने तेच शरणी श्रीपाद जोराने जा ऐसे आज्ञापिती तोता वृषभ श्रेष्ठ घरी तडफडून सोडे तो प्राण परी वाचले श्रेष्ठ ते अवसरी बातमी वाऱ्यापरी पसरे धावत येई तो ज्योतिषी म्हणे श्रेष्ठ आयुष्यासी वाढ कैची न शास्त्र वाज वाटी मिथ्या.
तिथे मागे आहे ना, तिथे मागच्या साईडला कुठेतरी थोडे वयस्कर व्यक्ती बसले तर ते म्हणता ऊन येत आहे, तर काही वरतून हे करून देणार का? त्या एक ताई सांगत होत्या. जाऊन पाहून तर या एक वेळा खाली.
तो श्रीपाद म्हणती ज्योतिषाला अभ्यास जरी तू खूप केला का मृत्यू भय श्रेष्ठीला साक्षात मी ज्योतिची निज ज्योती नको दिलडवा करू पंत मुळे पश्चाताप अंतरात तो मिता असता जिवंत व्हावे कोठी शपथ तो ऋण घेतले श्रेष्ठी करुणी त्यांनी न फेडिता न फेडले ते फेडले म्हणून गायत्री शपथ घेतली त्यांनी तेने गुणे त्या बैल जन्म बैल ऋण फेडणाऱ्यास दिले उत्तम गतीस कळविले श्रेष्ठीच्या अपवृत्तीस करिला संस्काराचा अवश्य करेल अन्नदान केले कृपे कर्म प्रदान पावेल तो उत्तम गती आपण करी ज्योतिषी तदना संसार अगाध श्रीपाद आपल्या भक्ताला साध्य न काही तयारा योग संपन्न पूर्णावतार जो प्राणगती विच्छेद नाही होता चित्त निरोधाने लाभे मुक्ती प्रयासाने शास्त्र विधी आचरिता परिनवल श्रीपाद कृपेचे अनुग्रह शक्ती न विकासा विकासाचे परिणाम तीव्र गतीने त्याचे अंती कल्याण निश्चय जीवनदायी शक्ती जीवन जीवात असे सुख आनंदात अनंत की होगे जागरूक दैया दान भोग मोक्षाचे तेने क्षय प्रारब्धाचे समन्वय संपूर्ण जीवनाचा श्री दत्त कृपा दत्त कृपापासनेचा विशेष हा अन्यत्र शरीर आरोग्य भावे त्यास तयाने पाठावे पठावे अध्यायस श्रीपाद कृपे तयास लाभे आरोग्य निश्चय. इति श्रीपाद श्री चरित्रामध्ये शंकर भट्ट संबंध श्री स्वामी समर्थ अवतार धारक श्री श्रीपाद श्री वल्लभार्पणमस्तु. अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः. ओम नमो जी दातारा भोग मोक्ष सौख्य सारा सर्व पसाऱ्याचा स्वकरा देशी निष्काम प्रेमी भक्तासी तू यथार्थ सर्वस्व दानी भक्त वत्सल कारुण्य खाणी आनंदन समाय कोटी म्हणून आनंदानंदे विचरशी अगाशी पादवल्लभा सदया देव मजवया वारले संसार माया करुणा कना योगीराजा घेऊनी निरूप सुबया श्रेष्ठीचा क्रम की मार्गयात्रेचा शंकर भटा भेट श्री दर्शनाचा कुरवपुरी वस्तीने सायं संध्या आठवून दर्शने वदती शंकर भट तत्परतेने श्री दत्त कृपा खास लीला श्रीपाद रूपे करती ते करो रूपी त्या दर्शनाते निघालो शंकर भट महंत म्हणती कन्नड ब्राह्मण परिचयोत्तर भक्तो उभयता चालेती सहज सकलार्था अनुभवाच्या गोष्टी तत्वता सांगते आनंद शर्मा मुंजी समय एक अवधूत येतात त्या सेविती ग्रामस्थ सांगुनी गायत्री महात्म्य ते मस्त नृसिंह दर्शना आज्ञापिती ते पे पेच लोकन ग्रामी दैवत गेलो मी पित्या समवेत होता दर्शना पिता ध्यानस्थ होई रात्र नसले ध्यान भीती किंचित अंतरी दाटे भुके प्राण व्याकुळ वाटे दिले आणून भोजन पात्रे अनोळखी महात्म्याने प्रेमळ त्या महात्म्याने डोंगरात त्या दुर्गम वाटेने नेऊन गुहेत होता.
नवरणी देत वृद्ध तपस्वी एक उच्चासनी अति तेज त्यांचे नयनी. एकशे एक ऋषी एकशे एक शिष्य ऋषी सेवे लागुनी वय हजार वर्षाचे तेज पूज्य दीर्घ शरीर नीरव शांतता गंभीर. पाहून ते आश्चर्य थोर काय करावे कळेना. शब्द न शब्द न फुटे तोंडातून शरीर अवघे कंपायमान अवस्था दारुण बोलती कृपाळू करण ऋषी एक आम्ही श्री दत्त कृपेने सांप्रत असले श्रीपादवल्लभ रूपाने पाहाल पिटिकापुरी करा प्रार्थने असो कृपा दृष्टी आम्हावरी बोलून एवढे वात्सल्याने ठेवली शिलाई कृपा हस्त प्रेमाने वंदिले मी ज्ञानीन तेने तव पोहोचलो मंदिरा माझी. नवल करणी ऋषी महाराजांची उतरलेली समाधी पित्याची दाटी म्हणी आश्चर्यानंदाची बोलून विसरलो तेवेनी ध्यानानंदे रमे मन मन होई श्री पादुका दर्शन दिसे कित्येक ऋषी सत्संग त्यातून जे स्तविती श्रीपादांसी श्री दत्तचे श्रीपाद रूपाने प्रथम अवतरे कलियुगी कृपे भक्तवत्सल कारुण्याने ही शांत अनुग्रह मूर्ती दृष्टांत असे वरचे वर त्यांचीच कृपा ही मजवर. तव आला अवसर तीर्थयात्रेचा गेलो गोदातटी राजमहेंद्रीस वंदिले कोटिलिंगेश्वरास पट्ट चाचला येरुपल्लीस येरू येदुरुलपल्लीस मुनु मुनी पुढली पायी महापुण्य ही क्षेत्रे ही सारी. ऋषी मुनी तपे पावन करला नमस्कारून त्या आदरे पिटिकापुरी पावलो. केले पाद गया तीर्थस्थान कुकुटेश्वर ब्राह्मण देवदर्शन करून सांग पूजा अर्चन निघालो बापटना गिरुलू करी. तेथे पंडित वृंदा समवेत सत्कार यात्रेगण समस्त ऐसे सात्विक हार्दिक साधक स्वागत पूर्व सुकृते की श्रीपाद दया पाहिली श्रीपाद श्रीपाद मूर्ती पसरली जेची दिगंत कीर्ती जी अनुग्रह कारुण्यमूर्ती अति प्रसन्न तेजपूज्य अंतःकरणी प्रसन्न शांती जी निवारी अवघी भ्रांती नाही काय क्लेश खंती जी परम विश्रांती शांतीची प्रसन्न मुख सुंदरा जन्म करुणा अपार जाणे संकलाचे अंतरले थकले त्या वर्णिता श्री चरण मस्तकी मी ठेविता ठेवी अभयहस्त त्या वरता जन्मजन्मी मामनुग्रह तुझ वरता ऐक सावधपणे हो पुढील जन्मी व्यंकटाय अवधूत प्रगट वेन तेथ सिद्ध समस्त जेणे सुधी माया त्रस्त ये होते समर्थ मत्कृपे ऐकून ऐसे आशीर्वचन झाला परमसंतोष जाण पुन्हा पुन्हा वंदुनी श्रीचरण यात्रा सार्थक झाली. शंकर भट प्रार्थने आनंद शर्मा सांगती गायत्री रहस्य वर्मा जेणे पावीचे सकल धर्मा त्या संक्षेपे निरोपिले गायत्री ही वेदमाता संबंध तिच्याशी स्थापिता स्वाधीन होता सूक्ष्म प्रकृती तत्वता सकल संपत्ती लाभत असे. जाळे असंख्य नाड्यांचे पसरले शरीर साचे तेने भौतिक दैवी अध्यात्माचे अध्यात्माचे पसरत असे संवेदन जागोजाग त्या जुळता म्हणती त्या ग्रंथी तत्वता मंत्रोच्चारे त्या जागृता येता प्रवृत्ती सुप्त शक्ती गायत्रीत शिवशक्ती ज्यांची नित्य सामरस ज्यांची नित्य सामरस्य स्थिती लाभे साधका उत्तम गती श्रीपाद एकरूप त्या माझी. शिवकृपे श्री दत्त शक्ती अनघा साक्षात नित्य अखंड सामरस्यात स्वरूपा माझी लीला मात्रे शिवरूपे दत्त असती श्रीपाद न करिता मनोवांग कार्यकर्म आराधन आराधन होती सर्व इच्छा पूर्ण तत्कृपे भक्तांच्या. प्रातः हंसारूढ ब्राह्मी शक्ती माध्यान्ही गरुडा रूढ वैष्णवी शक्ती सायं वृषभारूढा वृषभारूढा शांभवी शक्ती रूपे रूपे गायत्रीची जाणा मंत्र इष्टाचे देवता असे साक्षात सरिता त्रेता युगी सावित्री पाठिका चयन अर्चिता भारद्वाज ऋषी कृपाळू होते हा दत्तावतार करावया भक्त वत्सल करुणाकर श्रीपाद श्री वल्लभ.
खूप जास्त संख्येमध्ये इथे सेवेकरी पारायण करत आहे. श्रीपाद श्री वल्लभांचे पारायण चालू आहे इथे.
प्रातःकाळी सविता वेदरूपे, सायंकाळी अथर्व वेदरूपे, अखिल ब्रह्मांडासी रूपे सविता गायत्री असे. उत्पत्ती प्रलय आणि स्थिती अवघी तिच्यामुळे येती. ऐसी ही आदिशक्ती प्रकाशमान ब्रह्मयोगी अतिप्रगत साधकासी प्रगट घडवी सर्व ब्रह्मांडासी. ऐसे ब्रह्मयोगी दिसे पासे ते गुणाकार चिन्मय. गायत्री आणि सावित्रीसी असे एकता निश्चयसी आध्यात्मिक उन्नतीसी गायत्री फलदात्री असे. भोग मोक्ष साधण्यास असावा समन्वय खास. गायत्री सावित्री तया साधनभूत श्रद्धा दाव श्रीपाद भजने मुक्ती मुक्ती भोगणे.
स्वामी समर्थ महाराज की जय.
विशेष एकांत आराधने सावला भटसी संताना त्याने साधिले पर जो श्रीपाद भजनी तत्पर घेते नाही उधार सौख्य शक्ती गौकळे.
खूप भाग्य लाभते पारायण करायला. आणि यांचे भाग्य बघा किती संख्येमध्ये पारायण करताय.
देखणे श्रीपादासी वात्सल्य भाव माधवाचार्यासी बंधू ते सार सायकांच्या सायकांच्यासी होती पूर्वी विद्यारण्य.
स्वामी कृपा, श्रीपाद प्रभूंची कृपा आणि मेन म्हणजे पिठापूरला हे पारायण चालू आहे.
मलयानंद त्यांचे शिष्य, देवतीर्थ त्यांचे शिष्य, यादव यादवेंद्र सरस्वती त्यांचे शिष्य, कृष्ण सरस्वती शिष्य त्यांचे.
एक दिवसीय पारायण.
जो विद्यारण्यांचा अवतार नृसिंह सरस्वतींना दंड देणार.
श्रीपाद श्री प्रभू
पुढे श्रीपादांचा अवतार होईल महाराष्ट्र देशी.
चरणार.
श्रीपाद नित्य सत्यवचन बोलती जैसी न कळे न जाण. सुमती घालीत असता स्नान येई व्यंकटाप्पा श्रेष्ठी. त्यास श्रीपाद म्हणाले गोत्र मार्कंडेय का आपले.
जिथे जागा दिसते तिथे बसलेले आहे सर्व सेवेकरी.
स्नानांती सुमतीचे शजन ओवाळे आयुष्यमान मार्कंडेय आपले. ऐकून श्रीपाद हसले पुढं काय जाणे जीव मूढ दृश्यासक्तीने तोही गुण न जाणे पाहिता.
एक वेळा कमेंट करा श्री स्वामी समर्थ. कोण कोण व्हिडिओ पाहताय, कोणाकोणाची इच्छा होती पारायणाला यायची.
अमान्य आयुष्य षोडश वर्षाचे. पुढे शिवकृपे चिरंजीवित्वाचे लाभ वरदान देई श्रीपादांचे मातृपितृ समे षोडश वर्षे.
आवाज येतोय माझा?
तदनंतर जगदोद्धारासाठी परिव्राजकाचार्य भाग्य देखी सरस्वती स्वामी समर्थ ते होती योगीराज.
हे बघा.
श्री अनघानंद श्रीपाद वल्लभ साक्षात नृसिंह सरस्वती स्वामी समर्थ एक रूप अवतार योगीराज. श्रीपाद कृपे शुद्ध बुद्धी होत असे व्यवसाय वृद्धी धनधान्य पशुवृद्धी घडे अध्याय पठणाने. इति श्री श्रीपाद चरित्रामृत शंकर भट समस्त श्री स्वामी समर्थ अवतार धारक श्री पाद श्री वल्लभार्पणमस्तु.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
अध्याय एकोणीसावा.
श्रवण सेवा.
श्री गणेशाय नमः. ओम जयाची आनंद कंदा संपूर्णी सकला आपदा निवारिसे अंतरीच्या विषादा देऊन उत्साह कृपेने. वक्ता आरंभे कथेसी शंकर भट तुझे प्रवासासी भीता पोहोचले
स्वामी समर्थ महाराज हे पारायण आपल्याकडून करून घेत आहे.
ग्रामासी. विचारित वाट गुरुपुरीची ओढ श्रीपाद दर्शनाची पावलं पावली श्रीपाद स्वानाची सोबत अखंड चालण्यासाठी नाम नाम एक रूप नाम आवाहन घेतल्यास कृपे तरले भावे मोक्षासी परिग्रह श्रीपाद कृपेचे जाणे बोलत कृपेना चालले त्या मार्ग त्या व्यक्तीच्या मार्गावरून व्यक्ती एकच त्याच मार्गावरून हाती ताडीपत्र ताडीपात्र घेऊन येती असे मागोमाग ताडीचा उग्रवास सरल्या शंकर भट्टी सत्तेने वाढून वेगास श्रीपाद स्वानात चालविले.
स्वामी समर्थ महाराज. खूप भारी संख्येमध्ये सेवेकरी आहे. जिथे जागा मिळाली तिथे बसले स्वामी सेवेकरी.
तव तो वाढून वेगा पुन्हा शंकर भटाने निकट निकट बसला. म्हणे तो शंकर भटाला थांबवले थांब येत असता निकट जाशी पुढं तू पटापट. काय हे असे उचित प्रत्युत्तर आश्चर्याने तू कोण तू कोण कोठे गाव काय म्हणत काम आमचा अवतार तो म्हणे नाम काम मोह लागू दे.
तुम्हाला भावनाताईंच्या स्वामींचं पण दर्शन करवणार आहे मी. तिथे बघा ते स्टेज आहे ना वरती, त्या साईडला भावनाताईंच्या स्वामी बसलेले आहे.
आधी पुढील गुण हे योग्य हे योग्य नव्हे जाणून कशासाठी यात्रे लागून चालला लवगिने बोलता पाठीमागे वासरू काळीच काळीचा कोणीतरी वेदांत वाचा आश्चर्य शंकर भटामध्ये शंकर भट्टी गोंधळले.
तिथे पादुकांचा अभिषेक चालू आहे आपला. अरे वा, तुम्ही जालना जिल्ह्यामधनं बघताय. श्री स्वामी समर्थताई तुम्हाला.
पाहुणे लोकांसी पाचारिले त्याने प्रभवासी म्हटले मित्र हो ऐका जरा ताडी विक्रेता मिया क्रांती जगतो या जगणे ताडकल्प वृक्ष मजपती होतो दयावरी वाट पाय हा माझी विनवी ताडी या ताळ दान ताडी ताजी नाही मजपासी विनवी मजसी तो पुन्हा पुन्हा आलो काढी देण्या काय माझा आलो काढा घाबरतसे लागले दोष ब्राह्मणत्वाला
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सोनालीताई. कोणाकोणाची इच्छा आहे पारायण करण्याची?
दान धर्माला आड डावरे उकेल माझा दान धर्म सांगा लोक धर्म कर्म पापापासून सहज जमले लोक सारे विध्वंस ताडी नाडे वाजवी ताडी बलात्कार शंकर भक्तासी ते दवा ब्राह्मण कुळी जन्म त्याचा ताडी म्हणून
हे बघा, जिथे जागा मिळाली तिथे बसले सेवेकरी सर्वे. ह्या भावनाताई, ह्या आपल्या भावनाताई आहे आणि ह्या भावनाताईंच्याच घरी महाराज लीला करतात.
शंकर ब्राह्मण श्रीपाद कमळे जवळ शिव कर्म फळे
स्वामींचं पण दर्शन मी तुम्हाला करूल.
एवं कृते अंते साधार पाय
ह्या आपल्या भावनाताई, श्री स्वामी समर्थ भावनाताई, भुसावलच्या भावनाताई आहे ह्या.
चालले मार्गी तो तपभूमी सर्वेची वाटे दासपणास ऐकत त्या सर्व शंकर भक्ता आणि थांबले आश्रय तुझा आणणे आज्ञा दत्तानंद
झालं. नाश्त्याचं काही झालं नाही का?
आहे नाश्ता आवण्याचा आहे का इथे?
स्वामी तुझे तुझे सेवक
नाही तुम्ही केला का?
इथे नाही सांगितलंय. नाही, आम्ही नाही केलाय, आम्ही नाही केलाय म्हणजे दादांनी इथे नाही सांगितलंय.
तेच म्हटलं ना.
चालणार नाही ना पारायण आहे तर.
तुम्ही एका गेला कुठे काय माहिती घरी कोण कोण
त्या थोडी सेवा करतील तिकडे.
गेल्या का? मी तेच म्हटलं का बोलते आता.
एखादा
तयारी भारी केली साडी मस्त दिसते.
मस्त दिसते.
फोटो काढ गेला.
हो, काढू ना आपण, दादा सोबत काढू एखादा फोटो.
पादुका नेल्या होत्या का तुम्ही होत्या तेव्हा घरी? ताई, पादुका तुमच्या समोरून नेल्या होत्या का?
हा, पादुका माझ्या समोर आणल्या म्हणजे जो
हा, पूजीचा फोन आला आता म्हणजे मम्मी म्हटलं आपल्या ताई आहे म्हटलं, लक्ष्मीताई घरी म्हटलं मग.
जोपर्यंत पादुका घेऊन नाही गेले तोपर्यंत रूमच्या बाहेरच नाही निघाली. म्हटलं कोणीच नाही होतं रूम मध्ये.
मम्मी नाही सांगितलं ना, ताईचा फोन आला म्हणजे मम्मी तुमचं नाव सांगत म्हटलं लक्ष्मीताई घरीच आहे म्हटलं.
थोडं लाईव्ह थोडं लाईव्ह घेते मी. हा, मी येते मग.
घ्या घ्या.
श्री स्वामी समर्थ. हे बघा किती संख्येमध्ये महाराज स्वामी समर्थ भगवान स्वामी किती संख्येमध्ये पारायण करून घेत आहे. मी तरी पहिल्या वेळा पाहिलंय एवढं मोठं पारायण. मी कधी म्हणजे गेली नाहीये सामूहिक पारायणामध्ये, हे माझा पहिलाच प्रसंग आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भावनाताईंच्या स्वामींना कोणाकोणाला पाहायचं आहे कमेंट करा.
सोवती नराकृती करिता त्यांची अनन्य भक्ती धरितो शरणता आदी संकल्प तो शक्तिमान सर्वज्ञ तो सदा संपूर्ण सांभाळे नित्यमुक्त पूर्ण स्वधर्म क्रिया देहा आठवी सर्वी स्वभाव त्याचा जो निष्ठावंत भावाचा भूषण दत्त नामाचा संतुष्ट तेने श्री गुरु भक्तास केलेल्या आज्ञेत सहज सोप्या शब्दात सर्व कल्याण निश्चित परममंगल श्री गुरुवचन सत्य यज्ञ जड अन्न ऐसे वेगवेगळे संबोधन परी ते आत्मतत्व जाण कथिले कर्मकांडामध्ये जे असे त्रिपुटीपण ते जगती आत्मात्र आहे ते असे निजरूप ते गुरुकृपे बोलतायचा गुरु प्रवाह प्रबोधिनीचा तेने मार्ग स्वप्रशस्तीचा यज्ञ प्रतीक अंतर्यागाचा जेणे साधे पर होई यज्ञाचे संकटन आणि मुक्त समर्पण मिळे गोधन शोधन जाणे गोधन म्हणजे तेज संपदा, अश्व म्हणजे शक्ती संपदा, विवाह सकल आपदा उदासीनी माऊली होता अनाधिकारीच ज्ञान
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ नीलमताई.
ना दोन तीन बायका
तेने विनाश संपूर्ण. म्हणून वेदवचन गहन अत्यंत गुप्त योग्य ते स्तव औदुंबराच्या खांबातून प्रगटती सहज आपण हिरण्यकश्यपू वक्षून वरून रक्षिले भक्त प्रल्हादा राजे तैसी झाली तरू तळे दृश्य प्रल्हाद फुलीच्या खांबासी झाला हलत वृक्ष तो प्रल्हादास ते कशी दत्त दर्शन ते आत्मबोध ज्ञान सूक्ष्म रूपे नित्य राहून स्वीकारिती अर्चना त्यास्तव नाम मनुष्य सरस्वती श्री दत्ता साक्षात मनुष्यमूर्ती भक्त तरावया निश्चिती वचनानुसार प्रगटतील.
दो तीन लेडीज को उधर लेके जाना. मैं वहां पे बैठ रही हूँ ताई. आटा उसने के लिए तो जाते हैं हम लोग. थोड़ी देर में जा रहे हैं. चलो.
स्वामी दत्तानंद सांगती आदरे पण श्रवण भटजी करती तेने अधिकची आवडी चित्ती कथामृते भक्तांच्या विनविते सर्वीने स्वामी श्रीपाद कथा श्रवणे एवं दिव्य लीला दर्शन दर्शने करा तृप्त दिनासी जाणून रसिक भाविक सुता फुले अधिकची वक्तता बहरे वक्तृत्व चिंता उन्मेषानंद तेने म्हणती दत्तानंदायक अनुभव तोत्रे बोल मम ठाव स्पष्टता नसे उपाव ठाव उपाय ठाव होय या नामिका आजार थट्टा माझी करती मुले वृद्धत्व लक्षणे आजारामुळे अतिपीडित त्यामुळे चिंताग्रस्त कुटुंबीजन सहा वर्षाची बालमूर्ती दर्शन मात्र क्लेशवृत्ती अंतरी सहसा आनंद स्फूर्ती भक्तवत्सला साकारली यज्ञास्तव जमविलेले घृत होते ठेविले गृहस्थाचे घरात परितो लोभे अल्पवित थोडे दे यज्ञ काजा तेने हवन प्रसंग प्रसंगी उणीव तुपाची येता नसोय पर्यायाची बाका प्रसंगातून तरण्याची प्रार्थना करते श्रीपादांना मनोमन प्रार्थना वापरणार याची जाणून श्रीपाद वदती चोरांची योजना मम धन अपाराची सफलता न तयासी शनिदेवाने राहावे न त्या घरी योग्य वेळी दंडावे बरोबरी धीर न सोडावा तरी बोलवा तयार गृहस्था देईल गंगामाई उसने घृत परत करावे श्रेष्ठीने धर्मकार्य हे श्रीपाद आज्ञेने होती निर्विघ्न सर्वदा लिहून आज्ञा तडा ताडपत्रावर गृहस्थ जाती पादगयास तीर्थावर येऊन तीर्थाजल गडावर समर्पित आज्ञापत्र तीर्थाजल आणविले वेदमंत्र घोषात होई ते तुप साक्षात त्या घृते घृते पूर्णाहुती होत सर्वांसी आनंद पूर्ण देणे उसने श्रेष्ठ पेढी तिथे नेता घृत समर्पणाते होई रूपांतर जलात ते पाहत चमत्कार अवघे जन काकुळतीने श्रीपादांचे पिता सांगे मम दुःख स्थितीसी दुःख स्थितीसी तव देते वदती निरासी धरा रोग टळेल हा जाईल हा तोत्रेपणा आणि अकाली वृद्धीपणा होईल हा शहाणा घर एक जळणारा मुहूर्त त्याच्या काढावया बोलावा बोलवा लोभी गृहस्था इला प्रभू कलनिया येई तो वृद्ध.
गृहस्था आजोबा मुहूर्त शास्त्री पारंगत भर विनाशार्थ मुहूर्त साकार करे साक्षात केला.
भावनाताईंच्या स्वामीचं दर्शन करवते मी तुम्हाला आणि लाईव्ह इथेच थांबवते.
ऐकून श्रीपादवचन आणून उसने अवसान पूजन गृहनिर्माण नसे गृहदाह प्रमाणे तव श्रीपाद वदती रोषाने मुहूर्त जरी चोरी करणे तरी खान गृहदोहा गृहदाहा करणे अग्निदेव अग्निमुखेला चोरीले घृत दुरुकाग्नी त्यास तव फुकेल्या आनंदीने जाळिले घर तो आनंदाने मारित असे उघडले आता.
भावनाताईंच्या स्वामींच्या लीला तर ऐकल्याच असतील तुम्ही. श्री स्वामी समर्थ. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये.
ऐकून ते कठोर वचन जाळा गृहस्थ म्लान जळाले त्याचे सदन शिक्षा थोर पावला गृहस्थ तो श्रीपादाज्ञेने केली भस्म करायचे त्वरेने मजा आज्ञा भस्म भस्म पिण्याने व्याधी तव हरेल जनातून तीन दिवस भस्म पिता ते श्रीपाद आज्ञेस तोत्रेपणा जाई त्वरी पासविला अहतयाशी ठेवून मम मस्तकी दिव्य हस्त प्रभू कृपेने करती शक्तिपात देऊन मान मज कृतकृत्य केले तयांनी तात्काळ दत्तानंद नामे तू प्रसिद्ध ओम कृपे गृह सिद्ध धर्मबोधे करी जन बुद्ध गृहस्थाश्रम स्वीकारुनी गत जन्मी या गृहस्था करीत होता वाणिज्य बनवे घेता वैषम्य तेथे तेथे द्वेष व्हावे नाशाठ टपले एकमेका बोलावून बोलावून यासी धर्माने ठेवी तू खाऊ घालता विषाने मरे तो परी त्याने परस्पर केला तव घात जाळविले तर जाळविले घर तव साचे जळे त्या माझी पत्नीने मरण पाहता अतिशोकाचे दत्त्याने मनुष्य ठेवी विष प्रयोगास पूर्वजन्मीच्या तारावळी तुम्ही जयाच्या जन्मी या त्याचे घर चाम सापडले मुखात विधीने मी तुम्हा दोघांना सोडले कर्म म्हणा सांगितले नरसिंह म्हणा गेला ब्राह्मणासी.
लाईव्ह वहिनी साहेबचं पण तुम्हाला दर्शन करवते. आम्हाला आता सेवा द्यायला जायचंय. आता मी तुम्हाला दर्शन करवते स्वामींचे. आणि ह्या बघा, ह्या श्री ह्या पादुका आहे चांदीच्या स्वामींच्या, ज्यांचा अभिषेक होतोय.
ऐसे श्रीपाद कृपावचने बुद्धी व संपूर्ण ज्ञान दिले उभी शांती समाधान वसती केली निरंतर. एवं श्रीपाद कृपे कृत्य बंद झडले तयाच्या नावाचा छंद राहू तत्कृपे सदा वृंद परमानंद वसता भावे पठिता अध्याय ठळकी सारे नित्य उत्साह वृत्तीने अभय लाभे श्रीपाद कृपे. इति श्री श्रीपाद चरित्रामृत शंकर समस्त ग्रंथ श्री स्वामी समर्थावतार धारक श्री श्रीपाद श्री वल्लभार्पणमस्तु. अध्याय एकोणीसावा संपूर्ण. श्री स्वामी समर्थ.
अध्याय विसावा. श्री गणेशाय नमः.
भावनाताईंच्या स्वामींचे दर्शन.
ओम जय जय गुरुब्रह्म सनातना, तू सकळ गुण निधाना, देऊनिया स्वमंदाना श्री अन्वयपणे, जे निर्गुणी निराकार संपन्न, तेची जन सहारक, विषय सर्वदा अनुराग समूल ब्रह्मरूपे, शृंगगामी दयाळू, भक्त अभिमानी कृपाळू, तरी भक्तांचा प्रतिपाळू, श्रीपाद श्री वल्लभ दत्तानंद स्वामी संगे, आस्तिक भक्त होऊन संगे, शशत श्रोत्याचे पाप भंगे, ऐसी पावन श्रीपाद कथा, शंख घडती भाग्यवान, त्यांची श्रवण शक्ती सगना, श्रीपाद कथे माझी तलीन, वाढे भक्ती संतशी, होता श्रीपाद सात वर्षाचे, करती संसार उपनयनाचे, वेदोक्त विधी साचे, मंगलमय पूर्वावगे, आनंद अवघ्या पूर्वासिया, प्रसन्नतेने मांगल्या, तृप्ती अवतरे मोरिया, वामनमूर्ती श्रीपाद, आरोग्य उत्साहाचा रंग, व्रतबंध निमित्ते सत्संग, दत्तकथा होई सांग, दत्त दास मुखे ते अनादि अनंत अन्वय दैव रंग समय सगुण रूप धरी सत्य भक्त वात्सल्य स्तवलिले असे कर्तव्य ऋषीमुनीचे जे स्वया वृंदावनाचे वर्म करी प्रकट साचे भगवत श्री दत्त दिगंबर अवधूता आत्री पिता अनुसया माता जो आज्ञा निवारण्याकरिता प्रकटला पुत्र रूपे पसारा मंद मंद मंथराचा धर्म संप्रदाय पंथाचा गणबळ्याचे वाक सत्याचा.
श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त आध्यात्मिक विकास सेवा केंद्र पुणे. श्री गुरुदेव दत्त. आमचे दादा अविनाश दादा.